नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, येत्या बारा नोव्हेंबरला म्हणजेच बुधवारी आलेली आहे कालभैरव जयंती. कालभैरव जयंती ही धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहे, कारण या दिवशी भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या कालभैरवांचा जन्म झाला. या जयंतीनिमित्त कालभैरवांची पूजा केली जाते, ज्यामुळे नकारात्मकता दूर होते. पौराणिक कथेनुसार भगवान शिवशंकरांनी कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव म्हणून अवतार घेतला होता, म्हणून या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. कालभैरव हे काल, मृत्यू, दैवी आणि न्यायाचे रक्षक आहेत, म्हणून या दिवशी त्यांची पूजा केल्याने संरक्षण मिळते असे मानले गेले जाते. या दिवशी त्यांची पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात, शत्रूपासून संरक्षण मिळते आणि धैर्य व सकारात्मकता वाढत असते. तसेच कालभैरवांची पूजा केल्याने सर्व नकारात्मकता, शत्रुबाधा दूर होते आणि अकाली मृत्यूचे भय कमी होते. तंत्र मंत्र यांच्या सिद्धीसाठी देखील कालभैरव देवांची पूजा केली जाते. कालभैरवांच्या पूजेशिवाय भगवान शिवशंकराचे व्रत देखील अपूर्ण मानले जाते. कालभैरव हे अनेक कुटुंबातील कुलदैवत देखील आहेत. अनेक धार्मिकदृष्ट्या कालभैरव जयंती हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. बुधवारी कालभैरव जयंतीला तुम्ही काही केले नाही तरी चालेल, पण कोणत्याही परिस्थितीत आईने मुलांसाठी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने सर्व संकट, अडचणी, समस्या दूर होऊन मुलांना सोन्यासारखे दिवस येतील. अभ्यासात त्यांची खूप प्रगती होईल, नोकरीत भरभरून यश मिळेल, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर असा हा दिवा मुलांसाठी कुठे लावायचा, कसा लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला थोडेही आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पहा, कार्तिक कृष्ण अष्टमीच्या दिवशी मध्यान्ह काळी भगवान शंकरापासून कालभैरवांची उत्पत्ती झाली, म्हणून या दिवशी कालभैरव जयंती ही साजरी केली जाते आणि कालभैरव हे अष्टभैरवांपैकी एक मानले जाते. यांना काशीचा कोतवाल असेही म्हणतात. भगवान शंकराच्या क्रोधातून यांची उत्पत्ती झाली आणि या भगवान शंकराने यांना काशीत राहण्याची आज्ञा केली. म्हणून जर तुम्ही काशीला गेले असाल तर तुम्हाला माहीत असेल की काशीला गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला कालभैरवाचे दर्शन घ्यावे लागते. कालभैरव हे अपमृत्यू, मृत्यू निवारक, आयुष्य आरोग्यदायक, मोक्षदायक असे आहेत. धर्म, अर्थ, कामप्राप्तीसाठी भैरव उपासना केली जाते. भैरवांची उपासना केल्याने निर्भयता प्राप्त होते आणि म्हणून कालभैरव जयंतीच्या दिवशी उपवास करून मुलांसाठी देखील काही प्रभावी उपाय जे आहेत ते केले जातात. जर तुमची मुलं लहान असतील, खूप हट्टीपणा करत असतील, तुमचं सांगितलेलं ऐकत नसतील किंवा आई आणि मुलाचे छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद हो होतात किंवा मुलं बिलकुल ऐकत नाही किंवा मोठी मुले मुलं असतील तर त्यांची अभ्यासात प्रगती होत नाही, पहिले खूप छान अभ्यास करायचे आणि आता बिलकुल अभ्यास करत नाही, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नाही किंवा मोठी मुलं जर असतील त्यांची नोकरीत त्यांना यश मिळत नाही किंवा पदोन्नती होत नाही किंवा तुमची मुलगी एखाद्या मुलाच्या नादी लागली असेल किंवा एखादा मुलगा एखाद्याचा मुलगा मुलीच्या नादी लागला असेल आणि तुम्हाला जर नको असेल तर हा उपाय अशा गोष्टींसाठी खूप प्रभावी आहेत. मुलांची जीही समस्या असतील त्या या उपायाने निवारण होतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही कालभैरव जयंतीच्या दिवशी नक्की करा. तर बघा उपाय कसा करायचा, तर कालभैरव जयंतीच्या दिवशी हा उपाय जर तुम्ही सकाळी करत असाल किंवा सकाळी किंवा संध्याकाळी दोघंही वेळेत तुम्ही करू शकता. जर सकाळी करत असाल तर सकाळी बारा वाजेच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर तुम्ही संध्याकाळी करत असणार तर प्रदोष काळापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. तर यासाठी तुम्हाला बुधवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आपली रोजची देवपूजा, अंघोळ, स्नान वगैरे आवरून आपली रोजची देवपूजा आटोपायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला गव्हाची कणिक घ्यायची आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याची कणिक करायची, त्यामध्ये हळद, मीठ वगैरे काहीही घालायचं नाही, प्लेन अशी कणिक करायची. त्यापासून आपल्याला दिवा बनवायचा आहे. दिव्यामध्ये दुहेरी वात घालायची आणि दुहेरी म्हणजे दोन वाती बनवायच्या आणि त्याला आपल्याला थोडंसं त्या वातींना आपल्याला काळं बनवायचं, म्हणजे काजळ वगैरे असेल किंवा कोळसा असेल तर तो तुम्ही लावून ती वात तुम्हाला काळी करायची आहे. त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल तुम्हाला घालायचं आहे. मोहरीचं तेल जर नसेल तर तुम्ही जे रेग्युलर पूजेसाठी तेल वापरता ते वापरला तरी चालेल. एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे, पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे आणि हे सर्व सामान घेऊन, हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला कालभैरवाच्या मंदिरात जायचं आहे. कालभैरवांच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला पाण्याने भरलेला कलश जो आहे तो कालभैरवांच्या पायाशी अर्पण करायचं आहे पाणी. नंतर यथोसांग पूजा करायची आहे. त्यानंतर आपण जो दिवा घेऊन गेलेलो आहोत त्याला फुलांचं किंवा तांदळाचं आसन देऊन तो दिवा तुम्हाला तिथं कालभैरवांच्या मूर्तीसमोर प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर आपण जो नारळ घेऊन गेलेला आहे तो कालभैरवांना अर्पण करायचा आहे. आणि त्याच्यासमोर बसून तुम्हाला जर तुमची मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडून करून घ्या ही सेवा आणि लहान असतील तर तुम्ही स्वतः केली तरी चालेल. जर मुलगा मुलं मोठे असतील तर अकरा वेळा कालभैरव अष्टक तिथं म्हणायचं आहे. मुलं मोठे असतील तर त्यांच्याकडून करून घ्या आणि लहान असतील तर तुम्ही स्वतः करायचं आहे. अकरा वेळा कालभैरव अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. अकरा वेळा तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी तीन वेळा तरी म्हणायचं आहे. त्यानंतर देवाला नमस्कार करून तुमच्या ज्याही समस्या असतील त्याचं निवारण करण्यासाठी देवाला प्रार्थना करायची आहे आणि घरी वापस यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही वर्षातून एकदाच करायचा असतो. आता तुम्ही म्हणाल आमच्या घराजवळ कालभैरवांचं मंदिर नाही आहे, तर तुम्ही भगवान शंकराच्या मंदिरात पण तुम्ही हा उपाय करू शकतात. भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्हाला पाणी घालायचं आहे. त्यानंतर नेलेला आपण नारळ आहे तो भगवान शंकरांना अर्पण करायचा आहे. त्यांच्यासमोर हा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर तिथं आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला अकरा वेळा कालभैरव अष्टक हे म्हणायचं आहे. अकरा वेळा जर नाही जमला तर कमीत कमी तीन वेळा तरी म्हणून आपली जी ही समस्या असतील त्या निवारण करण्यासाठी भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी उपाय असून हा नक्की तुम्ही करा. तुम्हाला नक्की थोड्याच दिवसात याचा प्रभाव तुम्हाला नक्कीच दिसेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.